मला वाटतं ह्या सारी जसं आपण फिफ्टीन्थ ऑगस्ट किंवा रिपब्लिक डेसाठी पण आपण नेसू शकतो.
गौरीला वगैरे गिफ्ट द्यायला वन मीटर ब्लाऊज पीस वगैरे घेतात.
गौरी गणपती येतात आहेत तर साड्या तर लागणारच आहेत आपल्याला. तर ह्यांच्याकडेही अजून भरपूर व्हरायटीज येणारही आहेत आणि ऑलरेडी भरपूर व्हरायटीज आहेत.
कॉटन साडीज लाईट वेटमध्ये विथ ब्लाऊजवाला सुद्धा आपल्याकडे असतो. ऑल नाही लावलं तरी याचं प्लीट्स इतकं सुंदर बसणार आहे. लेडीजलाच आपल्याकडे प्रोडक्ट्स आहे का? नाही, सगळ्यांना आहे, जेंट्सला सुद्धा आहे.
जर तुमच्या शॉपचा रिव्ह्यू करायचा असेल तर कमेंट्समध्ये लिहा किंवा मी माझा मी ईमेल I D दिलेला आहे, तुम्ही मला ईमेलही करू शकता. Hello friends, welcome back to my channel Aatakuthe. तर ॲक्च्युली आजचा जो व्लॉग आहे तो थोडासा हटके आहे, कारण ॲक्च्युली मी शोधात होते कॉटनच्या साडीजसाठी आणि असंच शोधत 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 मी आज आली आहे सदर्न अटायरमध्ये. तर मी म्हटलं चला मी माझ्यासाठी शॉपिंग करते, तर म्हटलं चला तुम्हालाही दाखवावं की ह्यांचं कलेक्शन काय काय आहे. आणि इथे आल्यानंतर मला असं कळालं की त्यांच्याकडे नुसतेच कॉटनच्या साडीज नाही आहेत, तर त्यांच्याकडे भरपूर काय काय व्हरायटीज आहेत. तर चला आता आपण बघूया की त्यांच्याकडचं कलेक्शन काय आहे. सो हे आहे सदर्न अटायर. सो आत्ता जिथे मी नाव सांगितलं तुम्हाला की ह्याचं नाव आहे सदर्न अटायर आणि हे आहे होम बेस्ड बुटीक. तर ह्याचा ॲड्रेस किंवा हे ऑनलाईन पण आहे. तर ह्याची सगळी माहिती जी आहे त्या गीता मॅम म्हणून आहेत, ज्या शॉप ओनर आहेत, तर त्यांच्याकडून आपण हे सगळं माहिती करून घेऊया आणि ह्याचे डिटेल्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तर चला आपण आधी सुरू करूया कलेक्शन बघायला. हॅलो गीता मॅम, तुमचं आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे.
हॅलो.
सो हे Southern Attire, so Southern Attire म्हणजे म्हटलं की मला तर पहिल्यांदा असं वाटलं की साऊथ इंडियन कलेक्शन आहे.
Yes, of course.
तर कसं काय म्हणजे आम्हाला थोडंसं कलेक्शन दाखवा की पहिल्यांदा कॉटन साडीज बघूया आणि मग पुढचं कलेक्शन दाखवा आम्हाला.
ओके. आपल्याकडे कलमकारी साडीजमध्ये, मलमल कॉटन कलमकारी साडीजमध्ये huge option all round the year असतोच असतो. So तुम्ही इथे बघू शकतात, एवढं सारा कलेक्शन आता अवेलेबल आहे.
okay
अजून भरपूर कलेक्शन आहे मॅम.
ओके. सो मला वाटतं तुम्ही जी नेसलाय ती पण कलमकारीच आहे का?
Yes, you are right. This is also Kalamkari आहे.
wow, किती मस्त दिसतंय.
So wear करायला खूपच सॉफ्ट आणि सुंदर आहे आणि ह्याचं प्राईस सुद्धा आपलं रिझनेबल प्राईसमध्ये असतो आणि बेस्ट क्वालिटी आम्ही डायरेक्ट फ्रॉम वीवरकडून घेऊन आलेला आहे, त्याच्यामुळे खूपच आवडतं लोकांना.
okay ओके. अच्छा, आणि प्राइस रेंज काय म्हटलात तुम्ही?
प्राइस रेंज आता हे जो साडीज लावलेला आहे सगळं थर्टीन हंड्रेड आणि थर्टीन फिफ्टी अशा दोन रेंजमध्ये आहे.
हां. ओके
सो ह्याच्या पुढे जे नवीन अरायव्हल्स येणार आहे ते सगळं थर्टीन फिफ्टी रेंजमध्ये तुम्हाला असणार आहे.
ओके. सो तुम्ही असं म्हणताय की हे जे ही ही लावलेली आहे ही thirteen hundred.
Yes, this is thirteen hundred and hand block latest आलेला आहे and this is thirteen fifty, कारण की आता थोडासा त्याचा प्राइस वाढलेला आहे म्हणून आम्हाला फिफ्टी रुपीज इन्क्रीज करावं लागलंय.
Okay okay
सो ह्याच्या पुढे जेवढं स्टॉक येणार ते सगळं थर्टीन फिफ्टीलाच असणार.
okay
This is the beautiful pallu आणि ह्याच्यासोबत तुम्हाला ब्लाऊज पीस सुद्धा असणार आहे.
okay
See, this is the light colour blouse आहे अँड रेडिश मरून कलरची साडी आहे.
okay sari. Okay,
असं हंड्रेड्स ऑफ साडीज आपल्याकडे अवेलेबल आहे.
wow, nice. सुंदर कलेक्शन आहे. असे हे वेगवेगळे डिझाईन्सचे पण आहेत. एवढ्या साऱ्या व्हरायटीज आहेत कलमकारी कॉटनमध्ये. सो हे आत्ता आपण बघितलं की कलमकारी साडीजमध्ये प्रकार आणि आता अजून बघूया यांच्याकडे अजून दुसऱ्या काही व्हरायटीज आहेत कॉटनमध्ये.
कॉटनमध्ये हे जो साडी बघतात तुम्ही, हे प्रिंटेड साऊथ कॉटन आहे. Very very light weight. Starting ranges ह्याच्या सेवन एटी आहे, पण क्वालिटी उत्तम आहे. त्याच्यामुळे जो रेग्युलरली साडी नेसतात, ज्यांनी आपल्याकडे एकदा घेतलं की वर्षानुवर्ष परत परत आपल्याकडे घ्यायला त्यांना आवडतो. आणि दुसरा म्हणजे खूपच एजेड लोकांना सॉफ्ट कॉ कॉटन साडी पाहिजे असतो.
ओके
सो ह्याचं नावच आम्ही फेदर लाईट ठेवलेला.
ओके
फोल्ड केल्यावर तुम्हाला अंदाजच आला असणार आहे किती लाईट वेट आणि सॉफ्ट आहे.
हां
हा सुद्धा अवेलेबल आहे.
हो
ट्वेल्व हंड्रेड अँड फिफ्टीला हा साडीज आहे.
ओके. आणि ह्याच्यात blouse piece include?
हे जो प्रिंटेड कॉटन आणि this comes without blouse piece, without blouse piece.
Without blouse. Okay.
आणि अजून एक ऑथेंटिक सदर्न अटायर म्हणल्यावर साऊथ स्पेशल साडी असायलाच पाहिजे. So this is Chettinad cotton sari exclusive.
Wow. Okay
जेव्हा बाहेर जाताना थोडासा जरी बॉर्डरचा पाहिजे असेल तो अशी ऑप्शन भरपूर आहे आपल्याकडे.
okay. आणि ह्याच्यामध्ये पण ब्लाऊज पीस आहे?
हा, दिस साडी काय काय साडी विथ ब्लाऊज आहे, काय काय विदाउट ब्लाऊज पीस आहे.
Okay.
Authentic pure cotton Chettinad cotton म्हणतात ह्याला.
Chettinad cotton.
Yes, ह्याचं रेंज आहे तुम्हाला around twelve hundred to two thousand twenty two hundred पर्यंत आहे.
Okay. आणि काय रेंज आहे हे?
टू थाउजंडमध्ये भरपूर व्हरायटी आहे.
ओके ओके नाईस, मस्त. इथे माझ्या मागेही काही काही साड्या डिस्प्ले केलेल्या आहेत, आता त्याची माहिती घेऊया आपण.
सदर्न अटायर म्हणून आमचे ब्रँड आहे, त्याच्या अंडर आम्ही कसवू सारीज पण आमच्याकडे साऊथ स्पेशल कसवू sarees, this is Kerala cotton sarees पण असतो.
ओके
ह्याच्यात सुद्धा ह्यूज ऑप्शन, तुम्ही सर्च केलं तर ऑनलाईनमध्ये सदर्न अटायरचं नावच येतं, कारण की आमच्याकडे तेवढा ऑप्शन असतो आणि खूप जणांनी घेतलेला आहे, रिव्ह्यू पण खूप सुंदर दिलेला आहे. सो हे सगळं कसवू कॉटन आहे, केरला कॉटन सारीज आहे.
ओके. कसवू कॉटन.
कसवू केरला कॉटनला कसवू सारीज म्हणतात.
Okay
ऑफ व्हाईट आणि गोल्डन किंवा थ्रेड वर्क, फुल जरी वर्कवाला असे सगळे आहे.
okay
आणि ह्याच्यात कॉटनमध्ये ड्रेस मटेरियल सुद्धा आहे, केरला कॉटन ड्रेस मटेरियल इकडे आम्ही डिस्प्ले केलेला सुद्धा आहे.
ओके. आणि ह्याची रेंज काय आहे?
ह्याचे रेंज तुम्हाला असणार आहे सिक्स हंड्रेड पासून ट्वेंटी फाय हंड्रेड पर्यंत. जसं Depends on the design, जसं जेवढं विविंग आहे त्याच्याप्रमाणे प्राइस आहे आणि border size also matters.
Okay. Design. Okay, आणि ह्याची काय प्राइस रेंज आहे?
That is six hundred to twenty five hundred पर्यंत आहे.
Six hundred to ओके, आणि with blouse?
Yes, all the sarees are with blouse piece आहे.
With blouse.
Yes.
Okay, nice. ही पण एक अ, सुंदर साडी, म्हणजे मस्त कलेक्शन वाटतंय. टिपिकल साऊथ इंडियन, पण अ, असं ओकेशनली आपण पण नेसू शकतो. खूप छान दिसतेय ही, मस्त. ही पण अजून एक व्हरायटी आहे, थ्रेड वर्क कसऊ साडी आणि सुंदर आहे, म्हणजे एलिगंट लुक आहे ह्याचं. डिझाईन पण मस्त आहे आणि ह्याच्यामध्ये व्हरायटी ऑफ कलर्स पण मिळतील. सो मस्त सुंदरच कलेक्शन आहे. मला वाटतं ह्या साडी जसं आपण फिफ्टीन्थ ऑगस्ट किंवा रिपब्लिक डे साठी पण आपण नेसू शकतो. तर तुम्हाला ही साडी अशी हवी असेल किंवा ऑर्डर करायची असेल तर त्याचे डिटेल्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळे डिटेल्स देईल तुम्हाला. तो आता आपण अ, गीता मॅमना विचारूया की त्यांची ही जर्नी कशी चालू झाली आणि मी तर फार उत्सुक आहे की त्यांची जर्नी कशी झाली हे विचारायला. आणि शिवाय त्यांनी हा सगळा सेटअप म्हणजे हे स्टार्टअप कसं केलं किंवा ऑनलाईन विकायचं किंवा काही आयडिया कशी आली, कसं काय, तर आपण ते जाणून घेऊयात.
सतरा अठरा वर्ष आधी जसं की हा फॅब्रिक साऊथमध्ये मिळायचं, तो घेऊन येऊन मी त्याच्यावर एम्ब्रॉयडरी, पेंटिंग करून माझं स्वतःचे ड्रेस मी डिझाईन करून वेअर करायचे. ते बघून जेव्हा मी कॉलेजला जात होती किंवा वर्क प्लेसला, तिथे सगळं माझे फ्रेंड्स विचारायचे की असंच आम्हाला पण फॅब्रिक्स घेऊन ये, आम्हाला हँड एम्ब्रॉयडरी करायला आवडेल. सो तसं माझं जर्नी स्टार्ट झालेलं आहे.
आ, वाव
त्यांच्यासाठी मी हे सगळं फॅब्रिक्स घेऊन यायचं आणि त्याच्यानंतर ह्याच्यावर special type of hand embroidery वगैरे मी करून ठेवायला लागली. सो असं एक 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 प्रोडक्ट आमचं ॲड होतच चाललं, कारण की माझे टेस्ट सगळ्यांना आवडतो.
वाव
त्याच्यामुळे साडीज असू द्या, फॅब्रिक्स असू द्या, कुठलाही प्रकार मी आणलेला आवडतो. तसंच थोडा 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 करून मी भरपूर व्हरायटीज आता वाढवलेला आहे.
वाव, मस्त. सो हे कॉटन आहे का सिल्क बेस्ड आहे?
This is cotton silk आहे. हा जो speciality, always I compare this with gold, कारण की gold सारखं टिकणार आहे.
Cotton silk. Okay
एकदा तुम्ही घेतलं, बाय केलं, त्याच्यानंतर ह्याच्याकडे तुम्हाला काही असं मेंटेनन्स काही बघावं नाही लागणार. ह्याच्यावर तुम्ही एम्ब्रॉयडरी, पेंटिंग काही करू शकता आणि ह्याचं ग्लेस किंवा कलर कधीही कमी नाही होणार, असंच्या असंच राहणार.
okay okay
आणि हा सुद्धा व्हेरी व्हेरी रिझनेबल प्राईसमध्ये पर मीटर वन टेन आणि वन ट्वेंटी अशा दोनच रेंज आहे. सो थ्री मीटर टॉपसाठी आणि अडीच मीटर सलवारसाठी असं भरपूर कॉम्बिनेशन आहे. मी सुद्धा असं मी कस्टमाइज करून देते.
okay
हे सगळं डिझाईन्स आम्ही स्वतः बनवलेलं आहे आणि खाट एम्ब्रॉयडरी म्हणून it's very rare to get it anywhere. त्याच्यामुळे हे सगळं एम्ब्रॉयडरी आम्ही क- करून ठेवतो.
okay. अच्छा.
अ, आमचं सिग्नेचर प्रॉडक्ट आहे हा हँड एम्ब्रॉयडर्ड मटेरियल्स.
वाव, मस्त. केवढे सुंदर आहेत आणि कलर कॉम्बिनेशन मेन म्हणजे कलर कॉम्बिनेशन मस्त आहे.
Yes, colour combination सगळ्यांना आवडतो. Hundreds of combinations and designs आम्ही तयार केलेला आहे.
वाव.
सो फेस्टिवल सीझनमध्ये तर इतकं हॉट सेलिंग आहे की मला परत परत कॉम्बिनेशन आणि वर्क करून ठेवावं लागतो. ह्याचं एम्ब्रॉयडर्ड फॅब्रिकचे ड्रेस मटेरियल टॉप आणि सलवारची सेट असतो.
हं, हं.
ह्याचं प्राइस आहे वन थाउजंडपासून ट्वेंटी फाय हंड्रेडपर्यंत, depends on the work.
ओके.
Otherwise fabric is same, base material is same.
वर. Okay.
त्याच्यावर जे काय वर्क करतो त्याच्याप्रमाणे ह्याचं प्राइस आहे.
प्राईज आहे. Okay, okay.
From cotton silk आपल्याकडे जेंट्स कुर्तासाठी पण सुंदर पेस्टल शेड्समध्ये special quality cotton silk fabric आहे, per metre one eighty. So त्याच्यामुळे तुम्ही थ्री पॉईंट फाय मीटर घेतलं की जेंट्स कुर्ता शिवायला खूप सुंदर तुम्हाला असा कुर्ता बनवू शकता.
Okay.
तुम्ही ह्याच्यावर एम्ब्रॉयडरी करू शकता किंवा प्लेन सुद्धा खूप छान दिसतो आणि प्युअर सिल्क सारखं दिसताना दिसतो.
Okay.
Then प्लेनमध्ये अजून मंगलगिरी कॉटन म्हणून आहे. हे आपण टॉप किंवा सलवारसाठी वापरू शकता, जसं इकत कलमकारी सोबत मिक्स अँड मॅच करायला. हे अडीच metre four hundred and thirty, very very reasonable, unbeatable price आहे. कुठेही तुम्हाला हा प्राइसमध्ये इतकं बेस्ट क्वालिटी मिळणार नाही. So all round the year ह्याच्यात सुद्धा भरपूर कलेक्शन आहे. Then we have ikat fabrics.
Okay.
So इकतमध्ये सुद्धा आमच्याकडे इतका व्हरायटीज तुम्ही अटा अट वन प्लेस तुम्ही हे सगळं बघू शकणारच नाही, कारण की इतकं व्हरायटी इतकं व्हरायटी कुठल्याही शॉपमध्ये सुद्धा नसतं. सो इकत एक मी तुम्हाला सांगते की हे अडीच मीटरचं मी कट करून ठेवलेला तागेत असतो. So अडीच मीटर सिक्स हंड्रेड अँड ट्वेंटीला कुर्ती शिवायला किंवा वन पीस सलवार काही तुम्ही डिझाईन करू शकता तुमच्या अटायर.
Okay.
सो हे इकत हँडलूम इकत आहे, ओरिजिनल ऑथेंटिक. अँड नेक्स्ट आमच्याकडे मर्सराईज इकत म्हणून सुद्धा फॅब्रिक आहे. हे कॉटनला प्रोसेसिंग केलेलं आहे, त्याच्यामुळे ह्याचं ग्लेस आणि लुक खूप छान असणार आहे.
Okay.
ह्याचंही व्हेरी व्हेरी रिझनेबल प्राइस अडीच मीटर इलेवन हंड्रेड अँड थर्टीला आहे. त्याच्यासोबत आम्ही स्लब कॉटन फॅब्रिक्स आमच्याकडे असतो, त्याला थोडा ग्लेस आहे, सो तोही असं मिक्स अँड मॅच कॉम्बिनेशन करून ठेवलेला. स्लब कॉटनचं प्राइस असणार आहे तुम्हाला साडेचारशे अडीच मीटर. So Top salwar असं तुम्ही बनवू शकता.
Okay.
हे सगळं डिझाईन मर्सराईज इकतमधलं आहे. Then इथे तुम्ही बघू शकता हे pure cotton hand block printed fabrics. Again खूप खूप व्हरायटी असतो आपल्याकडे. अडीच metre six hundred and twenty. ह्याच्यासोबत सुद्धा आपण मिक्स अँड मॅच मंगलगिरी करू शकतो. कॉम्बो करून ठेवलेला आहे. वन थाउजंड फिफ्टीला कॉम्बो आहे. सिंगल पाहिजे तर सिंगल किंवा कॉम्बोमध्ये पाहिजे तर कॉम्बो अशी घेऊ शकता.
Wow!
<laughs> हम्म.
मस्त.
आणि all round the year cotton वापरणारी खूप जण असतात, त्याच्यामुळे त्यांना खूपच आवडतं आमचं कलेक्शन.
हो.
अँड अगेन कलमकारी फॅब्रिक्समध्ये सुद्धा इतकं व्हरायटीज इतकं व्हरायटीज असतो की तुम्ही कुठला घ्यावा कुठला नाही असं तुम्हाला कन्फ्यूज होणार, तेवढं व्हरायटी आहे. अगेन आता रिसेंटली आम्ही हे इंट्रोड्यूस केलेलं टॉप सलवारसाठी प्लेन ऑफिस गोयर असं वेअर करतात, आजकाल ट्रेंडमध्ये आहे. त्याच्यासोबत असं कलमकारी दुपट्टा आहे, खूपच सुंदर आहे, एक्सक्लुझिव्ह आहे, कॉन्सेप्टच खूप नवीन आहे.
ओ वाव.
सो हे सगळं तिन्ही पीस टुगेदर तुम्हाला तेराशे चाळीस थर्टीन हंड्रेड अँड फॉर्टीला मिळतो. हे फक्त कालच आम्ही इंट्रोड्यूस केलेलं आहे.
Okay.
ह्याच्यात सुद्धा भरपूर कलेक्शन आहे आपल्याकडे.
वाव. सो हे आहे विथ कलमकारी दुपट्टा.
कलमकारी दुपट्टा और कलमकारी फॅब्रिक्स जसं पाहिजे तसं तुम्ही कुर्ती वन पीस करायला नुसतं फॅब्रिक घेतलं तरी चालेल किंवा प्लेन फॅब्रिक घेऊन दुपट्टा घेतला तरी चालेल. सगळं ऑप्शन आपल्याकडे अवेलेबल आहे.
ओके.
Then हे जो तुम्ही बघतात हे सगळं ब्रोकेड फॅब्रिक्स आहे. जनरली कुठलाही ड्रेस तुम्ही डिझाईन करायला हे ब्रोकेड फॅब्रिक्ससोबत कॉटन सिल्क केलं की आपला ड्रेस आपणच डिझाईन करू शकतो. सो हे ब्लाऊजसाठी पण घेतात. आता मंगळागौरीला वगैरे गिफ्ट द्यायला वन मीटर ब्लाऊज पीस वगैरे घेतात. पर मीटर वन हंड्रेड अँड सिक्स्टीला आहे.
Okay.
त्याच्यात सुद्धा हे सगळं कलेक्शन अवेलेबल आहे आपल्याकडे.
Okay ओके ओके.
तो इकतमध्ये आपण फॅब्रिक्स बघितलेला, तसंच फुल सेट ड्रेस मटेरियल सुद्धा आहे. ह्याच्यात पण फुल सेट टॉप, सलवार, दुपट्टा असे प्युअर कॉटन तेराशे पन्नासला आहे. भरपूर कलर कॉम्बिनेशन्स अँड डिझाईन्स आहे. And this is Kalamkari full set dress material, plain top and salwar and dupatta. ह्याच्यात सुद्धा भरपूर ऑप्शन आहे.
Printed असणार आहे.
Printed, yes. This is for twelve hundred rupees.
Okay.
And then hand block printed fabrics आपण बघितलं, तसंच फुल सेट सुद्धा आहे. काय काय जणांना विथ दुपट्टा ड्रेसेस पाहिजे असतो, त्याच्यामुळे विथ दुपट्टा सेट आहे. This is also thirteen hundred and fifty.
Okay.
Then आपण कसवू साडी बघितला होतो, टिपिकल साऊथ इंडियन, तसं त्याच्यातलं ड्रेस मटेरियल सुद्धा आहे.
हां.
सुंदर डिझाईन आहे टॉपमध्ये आणि मध्ये पॅनल आणि ऑल ओव्हर बुट्टी.
वाव.
And this is the dupatta.
Dupatta. Okay.
हा सेम कलर सलवार फॅब्रिक सुद्धा असणार आहे, ऑफ व्हाईट कलर. ह्याच्यात सुद्धा thirteen hundred, thirteen hundred and fifty अशी रेंजमध्ये सात आठ डिझाईन्स आपल्याकडे अवेलेबल आहे.
Okay.
हाही तुम्ही घेऊ शकतात.
वाव, मस्त सुंदर कलेक्शन आहे हे पण.
अजून एक हॉट सेलिंग आणि आमच्याचकडे मिळणारी जो आहे प्रोडक्ट आहे की पट्टू पावडे फॅब्रिक्स. साऊथ इंडियनचा जो अटायर आहे की दा पट्टू पावडे दावणी म्हणतात, जे थोडंसं मोठे मुली असतात ते असं स्कर्ट आणि ब्लाऊज आणि त्याच्यासोबत असं हाफ सॅरी आपण वेअर करतो साऊथमध्ये, तसे त्याच्यासाठी जो लागणारी फॅब्रिक सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे.
Okay. Wow.
This is skirt fabric आणि ब्लाऊज फॅब्रिक. आपण जो हा दुपट्टा हाफ सॅरी म्हणतो, ह्याला दावणी म्हणतो साऊथमध्ये.
Okay.
सो हा हा तुम्हाला मिक्स अँड मॅच करून मी देईल, कारण की आमच्याकडे ब्रोकेट फॅब्रिक आहे, कॉटन सिल्क आहे, तसं पाहिजे तुम्ही घेऊ शकता.
Okay.
ह्याच्यात Age wise तुम्हाला मिळून जाईल, न्यू बॉर्न पासून अडल्ट्स पर्यंत फॅब्रिक्स आहे आपल्याकडे.
Okay.
व्हेरी व्हेरी रिझनेबल प्राइसमध्ये. हा जो आहे डिझाईन, आता नवरात्री गणपतीला असं छान ट्रेडिशनल ड्रेस छोट्या मुलींना घातलं की खूप छान दिसणार.
Wow, खूप छान मस्त.
येस, आणि तुमच्या साईज प्रमाणे तुम्ही स्टिच करून घेऊ शकता. This is for one to five इयर्ससाठी fabric आहे, ब्लाऊज फॅब्रिक आहे.
ओके.
This is just for five hundred and fifty rupees.
Wow.
आणि ह्याच्यात आम्ही सॅम्पल म्हणून एक स्टिच पण करून ठेवलेलं आहे. सो ही आयडिया तुम्हाला आवडलं की असं तुम्ही शिवून घेऊ शकता तुमच्या बेबीसाठी.
हम्म. वाव, हे पण मस्त आहे, सुंदर कलर कॉम्बिनेशन फार सुंदर आहे.
येस येस आणि सॉफ्ट फॅब्रिक आहे, त्याच्यामुळे लहान मुली खूप छान वेअर करू शकतात, फ्लॉन्ट करू शकतात.
नाईस.
प्रत्येक साईजमध्ये भरपूर designs and colour options available आहे. Then आपल्याकडे साडीजमध्ये सुद्धा इतकं व्हरायटीज आहे, इतकं व्हरायटीज आहे. These are the silky cotton sarees. हे जस्ट न्यू अरायवल्स, मला ह्याचे व्हिडिओ अजून बनवायचे आहे. सो सुंदर, तुम्हाला मार्केटमध्ये मिळणार नाही तेवढं छान क्वालिटीचे आहे. ह्याच्या सगळ्याच्या price fifteen hundred and fifty असणार आहे, पंधराशे पन्नास. ह्याच्यात बाराशेपासून आपल्याकडे व्हरायटी आहे, तोही मी तुम्हाला दाखवते.
ओके, सो हे काय म्हणजे कॉटन फॅब्रिक आहे, सिल्की कॉटन.
सिल्की कॉटन म्हणून मी ह्याला नाव दिलेलं आहे, कारण की हा टेक्स्चर आणि हा क्वालिटी फक्त सदर्न अटायरमध्ये मिळतो. तुम्हाला ऑनलाईन भरपूर ठिकाणी मिळून जाईल असे डिझाईन, बट ह्याचं क्वालिटी तुम्हाला मिळणार नाही, कारण की हे आम्ही आमच्यासाठी तयार करून घेतलेलं आहे. ऑल ओव्हर अशी ग्रीन कलर त्याच्या थ्रेडवर्क बुट्टी आहे अँड कॉन्ट्रास्ट पल्लू आहे.
वाव,
ब्लाऊज सुद्धा कॉन्ट्रास्ट कलरचं प्लेन विथ बॉर्डर असणार आहे. सो तुम्ही वेअर केल्यावर एकदम प्युअर सिल्क सारखं लुक देणारी आहे की एकदा घेऊन बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की ह्याच्या क्वालिटी काय आहे आणि बाहेर कुठे तुम्ही घेतलेला किंवा बघितलेला त्याच्या क्वालिटी काय आहे, तुम्हाला नक्की आयडिया येणार आहे.
मस्त. वाव, नाईस. हे पण कलेक्शन फार सुंदर आहे.
येस, हा जो सिल्की कॉटन साडी आहे, मी म्हटल्याप्रमाणे आम्ही स्वतः बनवून घेतो, त्याच्यामुळे ह्याला एक स्पेशालिटी म्हणजे तुम्ही फॉल नाही लावले तरी ह्याचं प्लीट्स इतकं सुंदर बसणार आहे. No need of spending on fall fall वगैरे करायचं काही गरज नाहीये, कारण की आउटसाईडला छान असं टॅसल्स दिलेलाच आहे.
ओ
इनसाइड मात्र थोडासा पिको करून घेतलं की that's it. ह्याला बाकी काही खर्च नाही, फक्त एकदा ड्राय क्लिनिंग करा, नंतर वर्षानुवर्ष तुम्ही होम वॉश, जेंटल वॉश केलं तरी ह्याचं ग्लेस किंवा काही नाही जाणार. उलटा नवीन सारखंच किती वर्ष झालं तरी दिसणार. It is the speciality of Southern Attire.
हो, हे खरंच स्पेशालिटी आहे, म्हणजे विदाउट फॉल साडीचं.
Yes yes <laughs> कॉटनमध्ये जसं की मी इथे डिस्प्ले केलेलं आहे, हे सगळ्या पॅटर्न्समध्ये भरपूर कलर्स आहे.
Nice, very nice.
ह्याच्याचे प्राइस असणार आहे ट्वेल्व हंड्रेडपासून आहे सेवन्टीन फिफ्टीपर्यंत.
Okay,
simple जे छोटासा जरी बॉर्डरवाला आहे हे ट्वेल्व हंड्रेडला आहे. टेम्पल बॉर्डर आणि विथ बुट्टी आणि रिच पल्लू आहे हा सिक्स्टीन हंड्रेडला आहे. ऑल ओव्हर मिनी चेक्सवाला फोर्टीन हंड्रेड.
अँड एक्सक्लुझिव्ह डिझायनर साडी आहे ही सेवन्टीन फिफ्टी आणि मोराची बुट्टीवाला आहे. Even this is seventeen fifty. Typical South Indian multi colour चेक्सवाला आहे. And even this is checks आणि टेम्पल बॉर्डर. सुंदर सुंदर कलर्स अँड डिझाईन्स आपल्याकडे मिळतो. प्रत्येक पॅटर्नमध्ये भरपूर कलर्स आहे. कमिंग फेस्टिवल सीझनमध्ये तुम्हाला तुमचं बजेट काहीही असू द्या, आमच्याकडे त्याच्या त्याच्यात ह्यूज ऑप्शन तुम्हाला आम्ही देऊ शकतो. इवन सॉफ्ट सिल्कमध्ये सुद्धा इतका व्हरायटीज आहे, विथ बॉर्डर आहे. सो विदाऊट बॉर्डर तुम्हाला पाहिजे असेल तर त्याच्यात सुद्धा भरपूर ऑप्शन आहे. जसं नाव आहे तसं सॉफ्ट सिल्क म्हणल्यावर very very soft texture, easy to wear, reasonable price, pure सिल्कपेक्षाही सुंदर दिसणारी हा सेमी सिल्क साडीज आहे. ह्याच्या प्राइस असणार आहे टू नाईन फाईव्ह झिरोपासून फोर थाउजंड फाय हंड्रेडपर्यंत. हा पण सगळ्यांना खूप आवडतो. ह्याच्यात पण भरपूर कलेक्शन आहे आपल्याकडे.
आणि हे with blouse piece आहे.
Yes, all the sarees are with blouse piece.
Okay.
Most of the sarees मध्ये जे बॉर्डर कलर आहे तशी कलरची ब्लाऊज असणार आहे. जसं हा फक्त हा चेक्स डिझाईन आणि हा स्टार्टिंग रेंजवाला सेम कलरचं रनिंग ब्लाऊज पीस असणार आहे.
ओके, वाव, सुंदर कलेक्शन.
तर फक्त लेडीजलाच आपल्याकडे प्रोडक्ट्स आहे का? नाही, सगळ्यांना आहे, जेंट्सला सुद्धा आहे. सो आता पूजा वगैरे, गणपती पूजाला असं धोतर उपरणं वगैरे खूप घेत असतात, वेअर करत असतात ट्रेडिशनल अटायर फॉर मेन.
वाव
त्यांच्यासाठी असं ऑफ व्हाईट आणि गोल्डनचे धोती उपरणं सेट्स आहे किंवा ट्रेडिशनल मरून आणि ग्रीन बॉर्डरवाला धोती उपरणं आहे. ह्याच्यात सुद्धा ह्यूज ऑप्शन आहे. सो तुम्ही गुरुजींना वगैरे गिफ्ट द्यायचा असेल तरी हा धोती उपरणं typical South Indian temple border म्हणतो ह्याला, अशी पण आहे.
वाव
ह्याच्यात रेंज तुम्हाला ट्वेल्व हंड्रेड थर्टीन हंड्रेड पर्यंत आहे. सो ह्याच्यात सुद्धा भरपूर ऑप्शन आपण ठेवलेला आहे.
वाव, मस्त. हे वेगळाच कन्सेप्ट आहे, टेम्पल बॉर्डर जे तुम्ही म्हणताय ही मला आवडले.
येस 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 तुम्ही बालाजीला वगैरे गेल्यानंतर तिथे तुम्ही बघू शकतात असं टेम्पल बॉर्डरचं धोतर वगैरे गुरुजी वगैरे नेसलेला.
हम्म.
हायटेड असतात जेंट्स, तर त्यांच्यामुळे त्याच्यामुळे हा धोती खूप छान दिसतो, छान दिसतो.
उठून उठून दिसतो. वाव, मस्त.
अजून एक प्रॉडक्ट आहे की टॉवेल्स, पंचास अँड नॅपकिन्स आहे. ह्याच्यात सुद्धा आपल्याकडे एटी फाईव्ह प्लस व्हरायटीज आहे.
ओके.
तुम्ही फक्त टॉवेलच्या दुकानात गेल्यानंतर पण एवढा व्हरायटी नसणार आहे.
ओ
मी फक्त थोडासा इथे डिस्प्ले ठेवलेला आहे. Normal size that is thirty by sixty पासून तुम्हाला डबल जम्बो साईजपर्यंत तुम्हाला ऑप्शन आहे. This is normal size पंचा. हे हॉट सेलिंग आहे आमच्याकडे. व्हाईटमध्ये आहे, कलरमध्ये आहे. थोडासा थिक टॉवेल्स पाहिजे तर अशी थिक टॉवेल्स आहे. आणि इथे तुम्ही टॉवेल बघू शकतात व्हाईटमध्ये checks design. This is double jumbo size. किती मोठा आहे बघा, जस्ट एवढा मोठा आहे. सो ज्यांना बिग साईज टॉवेल्स पाहिजे ते आपल्याकडे नक्की येतात आणि शॉपिंग करतात आणि नेहमी ते घेत असतात, कारण की क्वालिटी खूप छान आवडतं. Then multipurpose napkins आहे डिफरंट डिफरंट डिझाईन्समध्ये, व्हेरी व्हेरी रिझनेबल फिफ्टी रुपीजपासून थ्री हंड्रेड अँड फिफ्टीपर्यंत आपल्याकडे टॉवेल्स नॅपकिन्समध्ये व्हरायटी आहे. टर्किश नॅपकिनमध्ये सुद्धा एक्सक्लुझिव्ह कलेक्शन आहे आमच्याकडे. हे सगळं आता न्यू कलेक्शन आलेलं आहे.
Wow!
This is this is just for one hundred and forty rupees.
Okay.
Gifting द्यायला सुद्धा खूप छान आहे आणि लोक असं मंगळागौरीला वगैरे पण गिफ्टिंग देतात.
Gifting, बरोबर.
नॅपकिन्स म्हणजे युजफुल आयटम आहे की असं गिफ्ट दिलं की ते वापरणार आणि आपल्यालाही छान वाटणार त्याच्यामुळे.
व्हेरी ट्रू. हो, मस्त मस्त सुंदर कलेक्शन आहे ह्याची पण.
अशी प्रिंटेड कॉटन साडीज लाईट वेटमध्ये विथ ब्लाऊजवाला सुद्धा आपल्याकडे असतो. This is also hot selling one. This is indigo. Indigo sari माहिती आहे तुम्हाला सगळ्यांना, खूप आवडतो आणि दिसायला सुद्धा खूप छान दिसतो. So this is the soft cotton sari आहे, indigo colour. All the sarees comes with blouse piece. Blouse सुद्धा वेगळ्या प्रिंट दिलेला. सो ह्याचंही प्राइस आपल्याकडे व्हेरी व्हेरी रिझनेबल आहे, नाईन हंड्रेड अँड एटी रुपीजला आहे. So all round the year जे कॉटन नेसतात त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. हे सगळे डिझाईन्स अवेलेबल आहे. सो कधीही आपल्याकडे कमी व्हरायटी असं नसतो, ऑल राऊंड the इयरच आपण ह्यूज ऑप्शन्स घेऊन येत असतो. त्याच्यामुळे तुम्हाला शॉपिंग करायला खूप मज्जा येईल. तुम्ही एक घ्यायला आले की दहा घेऊन जाणार, तेवढं छान क्वालिटी आणि रिझनेबल प्राइस आपल्याकडे मिळत असतो.
आता आपण खूप सुंदर कलेक्शन बघितलं, पण आता हे घ्यायचं कसं, हे विकत कसं घ्यायचं आपण ते जाणून घेऊया त्याचे डिटेल्स.
आपल्याकडे south special sarees, dress materials, fabrics, dupattas, towels, dhoti, उपरणं, पट्टूपावडे असं सगळं आयटम्स तुम्हाला घ्यायसाठी तुम्ही इथे पुण्यात राहत असणार तर कर्वेनगर पुणे इथं आमचं होम बेस्ड बुटीक आहे. बाय अपॉइंटमेंट तुम्ही व्हिजिट करून स्वतः बघून कलर चॉईस करून घेऊ शकतात. बट तुम्हाला असं नाही जमलं असेल तर तुम्ही ऑनलाईनसुद्धा ऑर्डर करू शकता. व्हॉट्सअप नंबर डिटेल्समध्ये असणारच आहे. सो तुम्ही व्हॉट्सअप केल्यानंतर तुम्हाला कुठला पॅटर्न हवे ते तुम्ही मला सांगितलं की त्याच्यातलं सगळं फोटो मी शेअर करू शकते. प्रत्येक फोटो मी स्वतः काढलेला आहे. इथं होम बेस्ड बुटीकमध्ये without any light effects original picture काढलेला तुम्हाला मी शेअर करीन. तुम्ही चूज करून पे करून ऑर्डर करू शकतात. Shipping will be extra, but that also very very nominal price असणार आहे शिपिंग चार्जेस. अँड त्याच्यानंतर C O D not available, advance payment necessary आहे. सो दोन्ही ऑप्शन आहे की ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही घेऊ शकतात. आमचे पेजसुद्धा आहे, सेम नावाने आहे सदर्न अटायर म्हणून. तिथे व्हिजिट केलं तर प्रत्येक प्रॉडक्टचे न्यू अरायवल्स तुम्हाला अपडेट होतो विथ प्राईस. आपलं एकमेव एकच पेज आहे की जिथे तुम्ही प्राईस सकटच सगळं डिस्क्रिप्शन, सगळे प्रॉडक्ट्स तुम्ही अपडेट केलेला बघ बघणार आहे, कारण की अनबीटेबल प्राईस असणार आहे आपला. त्याच्यामुळे विथ प्राईस आम्ही सगळं अपडेट करत असतो. इवन इन्स्टामध्ये सुद्धा आपला आहे, इन्स्टा हँडल आहे, हे तुम्ही फॉलो केलं किंवा व्हॉट्सअप नंबर सुद्धा आहे. So these are the details.
through which you can reach us.
Okay, आणि रिटर्न किंवा एक्सचेंज असेल तर कसं करता येईल?
Yes, return exchange not available आहे, कारण की आम्ही प्रत्येक प्रॉडक्ट ऑनलाईन पाठवणार असेल तर पाठवायच्या आधी सगळं each and every layer open करून चेक करून आम्ही पाठवत असतो. तुम्ही First time घेत असणार तर जेव्हा पार्सल आल्यानंतर पार्सल ओपनिंग व्हिडिओ तुम्ही काढा, कारण की कधी आमच्या पण नजर चुकू शकतो.
Okay.
सो काही विविंग मिस्टेक असेल, सो Without uncut video काढून तुम्ही आम्हाला पाठवलं की असं असं आहे, so that can be exchange, no issues.
Okay.
But otherwise colour थोडासा वेगळा दिसतो आणि पॅटर्नच वेगळा असं नाही सांगू शकणार, कारण की तुम्ही आणि आम्ही जे चूज केलेलाच आम्ही तुम्हाला पाठवणार आहे. त्याच्यामुळे no return, no exchange.
Okay, nice, good. Thank you Geeta ma'am, तुम्ही एवढा मला वेळ दिलात आणि तुमचं हे सुंदर कलेक्शन दाखवलं, सो त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा. Thank you.
Thank you so much.
So हा होता आजचा व्लॉग. आपण खूप सारं कलेक्शन बघितलं आणि आता गौरी गणपती येतात आहेत तर साड्या तर लागणारच आहेत आपल्याला. तर ह्यांच्याकडेही अजून भरपूर व्हरायटीज येणारही आहेत आणि ऑलरेडी भरपूर व्हरायटीज आहेत. तर तुम्ही ऑनलाईन शॉपिंग करू शकता. त्याचे डिटेल्स मी तुम्हाला इथे दिलेले आहेत. आणि हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि अजून तुम्हालाही जर तुमच्या शॉपचा रिव्ह्यू करायचा असेल तर कमेंट्समध्ये लिहा किंवा मी माझा मी ईमेल I D दिलेला आहे, तुम्ही मला ईमेलही करू शकता. सो I hope हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल आणि ह्यांचं कलेक्शनसुद्धा. हा व्लॉग जर तुम्हाला आवडला तर तीन गोष्टी करायच्या आहेत. ते चॅनलला सबस्क्राईब करा आणि तिथे दिलेली बेल आयकन आहे ती पण प्रेस करा, म्हणजे तुम्हाला अशी नवीन नवीन व्हिडिओजची लिंक लगेच येईल. आणि हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर असेच पुन्हा व्लॉग्स घेऊन येईल. Till then take care, bye bye. Wow, आणि ह्याला स्लीव्सला पण भरलेला आहे फुल.
नवरी मुलींसाठी. हो, स्लीव्हजला पण भरलेला आहे. स्लीव्हजवर पूर्ण भरलेला आहे स्लीव्हजला.
हा जो आत्ता मी दाखवला हा आहे six hundred rupees per metre आणि हा असा थोडा रिच लुक आहे, सिल्क फॅब्रिक आहे, खूप सुंदर आहे आणि रिच लुक येईल असं मस्त.